इन्कम टॅक्स म्हणजे उत्पन्नामध्ये जर वाढ झालेली असेल, 2.5 लाखाच्या पलीकडे जर कुठल्या लाभार्थ्यांचं उत्पन्न गेलं असेल तर ते आता त्या योजनेसाठी लाभार्थी म्हणून पात्र नाहीये.
व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण तुम्हाला खात्यात तुमच्या पैसे पडणार आहेत की नाही हे समजेल.
ते आम्ही साधारणपणे आज मी आणताना या प्राथमिक स्वरूपात आणलेल्या आहेत, पण याच्यापैकी डबल ऍप्लिकेशनच्या, स्थलांतरित झालेल्याच्या, उत्पन्नाच्या याच्यामध्ये वाढ झालेल्याच्या साधारणपणे 80-90% तक्रारी त्या पद्धतीच्या आहेत, म्हणजे ज्या आलेल्या आहेत त्यापैकी. आणि त्याचा आम्ही एक जे काही त्या संदर्भातली योग्य तो विचार करून आम्ही या 5 बाबी आणि या 5 बाबी या आपण GR मध्ये नमूद केलेल्या आहेत. कुठेही आपण शासन निर्णयामध्ये बदल करत नाही.
धन्यवाद ताई, सरसकट बंद करणार नाही ही योजना.
कुठल्याही एका योजनेचा जर आपण लाभ घेत असाल, समजा उदाहरणार्थ संजय गांधी निराधार योजना आहे, त्याचा लाभ 1500 आहे, म्हणून त्या ज्या लाभार्थी आहेत संजय गांधीच्या, ह्या आपण लाडक्या बहीणमध्ये घेतलेल्या नाही आहेत. पण नमो शेतकरी जी योजना आहे याचा 1000 रुपयाचा लाभ आहे. आपण GR मध्येच नमूद केलेला आहे की आपण 1500 जो फरक असेल ती फरकाची रक्कम आपण देणार. त्याच्यामुळे याच्यात आपण कुठेही GR मध्ये आपण बदल करत नाही. दुचाकी आहे, आम्ही GR मध्येच नमूद केलेला आहे, पण चार चाकी यांनी काही कंप्लेंट आम्हाला आलेले आहेत, तर त्याच्याने आपण फक्त पॅन त्याच मुद्द्याची आपण पॅन Maharashtra आपण स्क्रुटिनी करतोय.
अपात्र महिला का मुख्यमंत्रीच्या लाडक्या बहिणी नाहीत का, असा प्रश्न नक्कीच त्या बहिणींना भेसळवत असेल. कदाचित हा प्रश्नाचं उत्तर मुख्यमंत्र्यांनी नक्की द्यावं. ह्या व्हिडिओमध्ये मी सांगत असलेल्या सगळ्या गोष्टी की आता नेमक्या अपात्र असणाऱ्या महिला कोण आहेत या Aditi tatkare या ठिकाणी सांगतात.
वर जर कोणाची वाहनं चार चाकीची असतील ते पात्र नाहीयेत. जर ते इंटरस्टेट जर मॅरेजेस झालेले असतील तर ते आता त्याच्यासाठी पात्र नाहीयेत. सरकारी नोकरी लागली असेल तर ते पात्र नाहीयेत. आणि आधार कार्ड आणि बँकचं हे जर नावामध्ये फरक असेल आणि त्यांनी ती लक्षात आणून
यांच्या प्रतिक्रियेवरून असा या ठिकाणी ज्वलंत असा प्रश्न तयार होऊ शकतो या ठिकाणी, का इलेक्शन पुरतंच का निवडणुकापुरतंच या लाडक्या बहिणींसाठी मोबदला होता का? कारण तुम्ही आता जर समजा ज्या वेळेस आपण इलेक्शन होण्याच्या पूर्वी पाहत होतो ते प्रत्येक या ठिकाणी जी काही महिला वर्ग आहे ती सगळ्या महिला बहिणी या मुख्यमंत्र्याच्या लाडक्या बहिणी म्हणून नावाजल्या जात होत्या. पण आता नेमकं सरकारला का झालं, का देणं होत नाही की त्या महिलांना देखील ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना का अपात्र ठरवण्यात आला? ज्या महिलांना ऑटोमॅटिकली गव्हर्नमेंट जॉब आहे किंवा यदाकदाचित ज्या महिलांच्या घरी फोर व्हीलर आहे अशा लोकांना, अशा महिलांना का या योजनेपासून वंचित ठेवण्यात येऊ शकते? तर कदाचित ह्याला पॉलिटिक्स स्टंटही असंही म्हणता येते आपल्याला या ठिकाणी. कारण काय आहे यामागचं सुस्पष्टपणे या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. जर यदाकदाचित जर हा योजनेमध्ये जर असा शासन निर्णय वेगवेगळ्या पद्धतीने बदलत असेल तर का हा सक्षमरित्या या ठिकाणी त्या योजनेच्या सर्व गोष्टी राबवल्या जात होत्या. एवढंच नाही इवाना की लोकांच्या कंप्लेंट्स येत आहेत म्हणून योजना बदलावी हा कितपत योग्य आहे हे पण सरकारनं विचार करावं. आणि ज्या महिलांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा जास्त आहे त्या महिलांना देखील या ठिकाणी या योजनेचा लाभ मिळावा असं माझं मत आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमची प्रतिक्रिया काय आहे कॉमेंट सेक्शनमध्ये तुम्ही सांगावं. खरंच त्यांना ह्याचा लाभ मिळावा का ज्यांच्या घरी सर्व गोष्टी उपलब्ध असताना देखील, तर कदाचित मर्यादा देखील वाढावी का याच्यावरतीही शासनानं विचार करावा. जर तुमच्या काही प्रतिक्रिया असतील तर कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की आम्हाला कळवा, कारण या कॉमेंट सेक्शनचा फायदा यदाकदाचित त्या महिला भगिनींना होऊ शकेल ज्या मुख्यमंत्रीच्या लाडक्या बहिणी होत्या, आता ते नाही. लेटेस्ट अपडेटसाठी या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या नवीन जर असाल तर.